नमस्कार, जनता न्यूजमध्ये स्वागत आहे. तुम्ही पाहताय जनता न्यूज, आवाज जनतेचा. वाशिम जिल्ह्यातील मंगरूळपीर पोलीस स्टेशन येथे दोन जानेवारी ते आठ जानेवारी दोन हजार पंचवीस पोलीस रेझिंग डे सप्ताह साजरा करण्यात आला आहे. त्या अनुषंगाने आठ जानेवारी पोलीस स्टेशन मंगरुळपीर येथे महिला सक्षमीकरण या संदर्भातून जिल्हा परिषद शाळेतील विद्यार्थिनी यांनी पथनाट्य सादर करून आज घडणाऱ्या महिलावर अत्याचाराच्या घटनेत होत असलेली वाढ ही समाजातील प्रत्येक व्यक्तीने जबाबदारी समजून घेतली पाहिजे व पोलीस प्रशासनालाच जबाबदार ठरवण्यापेक्षा समाजातील प्रत्येकाचीच जबाबदारी समजून घेऊन या अशा अन्याय व अत्याचाराच्या घटनेला व गुन्हेगारीला समाजही जबाबदार आहे व प्रत्येक महिलेकडे फक्त एक स्त्री म्हणून न बघता एक माता भगिनी म्हणून बघावे, हे या पथनाट्यातून विद्यार्थिनींनी सादर केले. अशा या घडणाऱ्या घटनेवर पोलीसही कशा पद्धतीने सतर्क असतात व कार्यवाही करतात हेही दाखविले. त्याप्रसंगी उपविभागीय अधिकारी जाधव साहेब, पोलीस उपविभागीय अधिकारी मॅडम, तसेच ठाणेदार साहेब, पोलीस अधिकारी कर्मचारी मंगरुळपीर आणि पोलीस पाटील तसेच प्रतिष्ठित नागरिक, महिला व विद्यार्थिनी विद्यार्थी यांची उपस्थिती होती. त्याप्रसंगी सेवानिवृत्त पोलीस कर्मचारी तायडे साहेब यांचासुद्धा सत्कार करून त्यांना सन्मानित करण्यात आले आहे. जनता न्यूज, मंगरुळपीर, जिल्हा वाशिम. पहा सदैव जनता न्यूज, आवाज जनतेचा, विश्वास जनतेचा.